नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कृतिका फॅशन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये अठ्ठावीस साईज कटोरी ब्लाऊज प्रिन्सेस कट ब्लाऊज कशा पद्धतीने आखायचं आहे ते बघणार आहोत. महत्त्वाचा पॉईंट म्हणजे आपण हे बघणार आहोत तर डायरेक्ट कपड्यावर कशा पद्धतीने कटिंग करायची आहे हे बघणार आहोत आपण. तर बघा, मी तुम्हाला मार्जिन आपल्या ब्लाऊज मापाच्या ब्लाऊज मार्जिन कशा पद्धतीने एक एक मार्जिनच घेणार आहे आणि आखून दाखवणार आहे तुम्हाला. बघा, जर तुम्ही नवीन असाल तरीसुद्धा तुम्हाला सहजच हा व्हिडिओ कळेल आणि याच्यावरून तुम्हाला प्रत्येक ब्लाऊजची कटई करता येईल. तर बघा, सर्वात आधी काय करायचं आहे, आपल्याला बाही कटिंग करून घ्यायची आहे. तर बघा तर बघा सर्वात आधी बाही कटिंग करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, बाहीची उंची मोजायची आहे. बघा, तर आपल्याला बाहीची उंची बघा कशा पद्धतीने मोजायची आहे. हे बघा, जिथपासून आपण बाही जॉईन केलेली आहे तिथपासून बाहीची उंची मोजायची आहे. तर बघा, चार इंच आपली बाही आलेली आहे, चार इंचाला एक लाईन कमी आणि दंडघेर मोजायचा आहे नंतर तुम्हाला. बघा, हे बघा, अशा पद्धतीने ब्लाऊज उलटा करायचा आहे बाहीला आणि दंडघेर मोजून घ्यायचा आहे. हे बघा किती आलेला आहे, पाच इंचला दोन लाईन कमी, दंडघेर पाच इंचला दोन लाईन कमी आणि उंची आलेली आहे चार इंचला एक लाईन कमी. तर बघा, इथे अस्तर घेतलेलं आहे मी आणि सर्वात आधी प्रेस करून घेतलेलं आहे. तर बघा, हे दोन फोल्डमध्ये आपलं अस्तर आहे, तर परत एक आपल्याला इथे फोल्ड मारून घ्यायची आहे, म्हणजे झालेलं आहे आपलं हे चार फोल्डमध्ये. बघा, तर बघा आता काय करायचं आहे तुम्हाला, सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे बघा व्यवस्थित अस्तर ठेवून घ्यायचे आहे, कटिंग करताना गडबड करायची नाही. हे बघा, जर तुम्ही गडबड कराल, हळूवार सावकाशपणे कटिंग करायची असते, म्हणजे जेणेकरून आपली कटिंग जर छान झाली तर स्टिचिंग छान होईल आणि स्टिचिंग छान झाली तर फिनिशिंगसुद्धा छान भेटेल आपल्याला. तर बघा, सर्वात आधी आपण इथे सर्वात आधी खाली एक सरळ रेष ओढून घेतलेली आहे. तर बघा, आता तुम्ही म्हणाल ही रेष तुम्ही कशासाठी ओढलेली आहे. हे बघा, आपलं अस्तर इथे खालीवरी आहे. हे बघा, धावर धागे दोरे वगैरे इथे निघलेले आहे, तर त्याच्यामुळे आपण इथे कंपल्सरी बाही मार्जिन करू. ज्या तेव्हा तुम्ही पाठीमागच्या भागाचं मार्जिन करता तेव्हा ही रेष आपण ओढत असतो, प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर बघा, तयार उंची हवी आहे आपल्याला चार इंच. तर बघा, त्याच्यामध्ये परत चार इंच आहे, तर अर्धा इंच आपल्याला वाढवून घ्यायचं आहे, तर साडेचार इंच बघा. आणि जिथे साडेचार इंच उंची आलेली आहे आपल्याला तिथे सर्वात आधी आपण एक मार्जिन करून घेऊयात.
हे बघा, आणि आता आपला बाहीचा दंडघेर किती आहे, पाच इंचला एक लाईन, दोन लाईन कमी. तर बघा जेवढा दंडघेर आहे तेवढं घ्यायचं आहे सर्वात आधी बघा, आणि त्यानंतर दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. हे बघा, आणि आता काय करायचं आहे आपल्याला वरतून इथे बघा सव्वा दोन इंचावर किंवा दोन इंचावर मार्जिन करायचं आहे. छोट्या मापाचं बा ब्लाऊज आहे म्हणजे छोटी बाही आहे आपली, तर आपण सर्वात आधी दोन इंचावर मार्जिन करून घेऊयात. आणि इथे सरळ अशी रेष ओढून घ्यायची आहे. आणि बघा आता काय करायचं आहे तुम्हाला, एकूण दोन इंचावर मार्जिन करायचं आहे. सव्वा दोन किंवा दोन इंचावर केलं तरी चालेल. हे बघा, आणि आता काय करायचं आहे तुम्हाला, तुमच्या मापाचं दंडघेर किती आहे सर्वात आधी ते मार्जिन घ्यायचं आहे. बघा आपल्याला इथपर्यंत आपलं दंडघेर आलेलं आहे. आणि आता काय करायचं आहे आपल्याला, हे बघा एक इंच इथे वाढून घ्यायचं आहे आर्मोल, आणि परत दीड इंच शिलाई मार्जिन. हे बघा, आणि ही मार्जिन रेषा इथे आपण ओढून घेऊयात. हे बघा, एकदम सोपी पद्धत सांगितलेली आहे. हे एक इंच आपण आर्मोल वाढवून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपली बाही कमीत कमी पाच इंच उंची बाहीची असेल तुमच्या, तर तुम्हाला हा जर फॉर्म्युला वापरला तुम्ही तर तुमची बाही कमी ब्लाऊजला कमी पडणार नाही आणि एकदम सुंदर अशी बाही परत परत तुम्हाला हे बघा अशा पद्धतीने इथे कटिंग करून बघा तुम्ही, तुम्हाला मग समजेल. एकदम सोपी पद्धत सांगितलेली आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, सेंटर काढून घ्यायचं आहे मधलं, आणि इथून एक इंच आतमध्ये गोल आकार देऊन घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने फ्रंट भागाचा गोल आकार इथे देऊन घ्यायचा आहे. बघा, चला तर मग आता आपण इथे कटिंग करून घेऊयात. ज्या पद्धतीने आपण मार्जिन केलेलं आहे त्याच पद्धतीने आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. लगेचच मधलं कट मारून घ्यायचं आहे. आणि आता आपण काय करूयात, फ्रंट भागाचा गोल आकार सुद्धा इथे कटिंग करून घ्यायचा आहे. अशी व्यवस्थित बाही सरळ ठेवून घ्यायची आहे आणि फ्रंट भागाचा गोल आकार सुद्धा इथे कटिंग करून घ्यायचा आहे.
तर बघा, हे बघा किती सुंदर असा गोल आकार एकदम व्यवस्थित आपली बाही कटिंग झालेली आहे आणि एकदम सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. हळूवार सावकाशपणे सांगत आहे, कुठलीही गडबड करत नाही. फक्त तुम्ही काय करायचं आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, नक्कीच तुम्हाला काहीतरी नवीन शिकायला भेटेल. तर बघा आता काय करायचं आहे तुम्हाला, आता घ्यायचा आहे पाठीमागचा भाग काढून. तर बघा सर्वात आधी बॅक भाग काढायचा आहे आपल्याला, नंतर त्याच्यावरून फ्रंट भाग आखायचा आहे. तर बघा आता काय करायचं आहे, सर्वात आधी आपण सरळ इथे एक रेष ओढून घेऊयात. म्हणजे हे बघा इथे आपलं काय आहे, खालीवरी आपलं अस्तर झालेलं आहे, तर त्याच्यामुळे आपल्याला इथे सरळ अशी एक लाईन ओढवायची ओढायची आहे. तर बघा त्यानंतर बघा आपल्याला ब्लाऊज अशा पद्धतीने उलटा ठेवून घ्यायचा आहे, बटन वगैरे लावून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित ब्लाऊज ठेवून घ्यायचा आहे. आणि सर्वात आधी आपल्याला ब्लाऊजची मोजायची आहे उंची. तर बघा उंची मोजण्यासाठी असा शोल्डरवर टेप ठेवायचा आहे, बरोबर व्यवस्थित टेप ठेवायचा आहे आणि अगदी हाताने आपल्याला थोडंसं असं ओढायचं आहे. तर बघा उंची आहे आपली इथे बारा इंच. तर बघा ब्लाऊजची तयार उंची हवी आहे आपल्याला बारा इंच, त्याच्यामध्ये वन प्लस ॲड करून घ्यायची आहे आपल्याला तेरा इंच. आणि आता मोजायचं आहे शोल्डर. हे बघा शोल्डर मोजण्यासाठी ब्लाऊज व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे आणि शोल्डर मोजायचा आहे. बघा तर किती आलेलं आहे ते आपलं शोल्डर दहा इंच. बघा एक बाही आपण जिथपासून जॉईन केलेली आहे तर दुसरी बाही जिथपर्यंत जॉईंट आहे इथपासून तर इथपर्यंत आपल्याला शोल्डर मोजून घ्यायचं आहे. तर बघा आपण शोल्डर मोजताना एक ट्रिक बघा, मी सर्वात आधी पाठीमागच्या भागाकडून मोजलेलं होतं, तर आता बघा फ्रंट भागाकडून मोजल्यानंतर किती शोल्डर येतं, तर व्यवस्थित मोजायचं आहे. सर्वात आधी बघा हे बघा साडेनऊ इंच, अगदी जसं ब्लाऊज पहिले ठेवलेलं होतं त्याच पद्धतीने आपण ठेवून घेतलेलं आहे. आणि साडेनऊ इंच बघा इथे शोल्डर आलेला आहे. बघा अर्धा इंच इथे डिफरन्स आलेला आहे. तर तुम्हाला मी सांगत आहे की शोल्डर मोजताना समोरच्या फ्रंट भागाकडून मोजायचं आहे, कारण की बघा आपला गळा वगैरे आपण व्यवस्थित ठेवतो आणि नंतर सेटिंग करून आपल्याला शोल्डर मोजायचं असतं. तर बघा आता साडेनऊ इंच आपलं शोल्डर आलेलं आहे. सर्वात आधी आपण टाकूयात उंचीचं माप. तर तयार उंची हवी आहे आपल्याला साडेबारा इंच, तर आपल्याला घ्यायचं आहे सॉरी बारा इंच. तयार उंची हवी आहे आपल्याला बारा इंच, तर आपल्याला घ्यायचं आहे वन प्लस ॲड करून तेरा इंच. आणि बघा जिथपर्यंत आपलं तेरा मार्जिन येईल तिथे व्यवस्थित असा टेप ठेवायचा आहे आणि मार्जिन करून घ्यायचा आहे. परत तसाच टेप उचलायचा आहे आणि पुढे दोन ठिकाणी शोल्डरचं मार्जिन करून घ्यायचं आहे. आणि जिथे आपलं मार्जिन आलेलं आहे तिथे सर्वात आधी आपण सरळ एक लाईन ओढून घेऊयात. हे बघा आता बघा, आता आपलं शोल्डर किती आलेलं आहे, साडेनऊ इंच. तर बघा साडेनऊ इंचमध्ये वन प्लस ॲड करायचं तर होतं साडेदहा आणि साडेदहाचं अर्ध शोल्डर बघा किती येतं, बघा सव्वा पाच इंच, पाच इंच आणि दोन लाईन. आणि बघा प्रत्येक साईज केवढीही साईज असू द्या, सर्वात मोठा प्रॉब्लेम काय आहे, शोल्डर किती घ्यायचा आहे आणि आर्महोल किती घ्यायचा आहे, सर्वजण इथेच अटकतात. तर बघा आपण ज्या पद्धतीने आपण ब्लाऊजचं मापाचं शोल्डर मोजलेलं आहे, तुमचं कोणतंही मापाचं ब्लाऊज असू द्या त्याच पद्धतीने मोजायचं आहे. त्याच्यामध्ये वन प्लस ॲड करायचं आणि जेवढं येईल तेवढं इथे घ्यायचं आहे. तर बघा अजून एक ट्रिक तुम्हाला इथे शिकायला भेटलेली आहे, प्रत्येक साईजच्या मापाचं शोल्डर कशा पद्धतीने काढायचं आहे. तर सव्वा पाच इंच आपण इथे मार्जिन करूयात, परत खाली टेप ठेवायचा आहे आणि परत एक सव्वा पाच इंचावर मार्जिन करायचं आहे. आणि ही मार्जिन रेषा आपण सर्वात आधी इथे ओढून घेऊयात. तर बघा आता घ्यायचं आहे आपल्याला आर्महोल. तर आर्महोल घ्यायचा आहे आपल्याला पाच इंच आणि सर्वात आधी सरळ अशी लाईन ओढून घ्यायची आहे बघा. तर अठ्ठावीस साईजसाठी पाच इंच आपण शोल्डर घेतलेला आहे. आणि बघा आता काय करायचं आहे, अठ्ठावीसचा किती चौथा भाग किती येतो, तर बघा परत तुम्हाला मापाच्या ब्लाऊजून मोजून दाखवते म्हणजे तुम्हाला समजाईल. हे बघा आपण उंची घेतलेली आहे, सर्वात आधी बाही कटिंग केली, उंची घेतली, शोल्डर घेतलं, आर्महोल घेतलेला आहे. बघा आता आर्महोल कशा पद्धतीने काढायचं आहे ते बघूयात. तर बघा त्यानंतर मोजायचं आहे आपल्याला साईज. तर बघा असं सारखं ब्लाऊज ठेवून घ्यायचं आहे आणि साईज मोजताना बरोबर बघा इथपासून आपल्याला हे बघा अजून तुम्हाला समजेल समजणार नाही, मला असं वाटतं की तुम्हाला प्रत्येक स्टेप हे स्टेप बाय स्टेप समजलं गेलं पाहिजे, म्हणजे जेणेकरून जर तुम्ही नवीन असाल तरीसुद्धा तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. तर बघा आता काय करायचं आहे, इथपासून शोल्डरपासून टेप ठेवायचा आहे व्यवस्थित. हे बघा शो सॉरी चेस्टपासून जिथपर्यंत आपलं हे ब्लाऊज व्यवस्थित बघा कशा पद्धतीने टेप ठेवत आहे मी. हे बघा आता किती आलेलं आहे तुमचं बघा. तर बघा असं अगदी हाताने थोडंसं ओढायचं आहे. तर बघा इथे आलेलं आहे आपलं पंधरा इंच, म्हणजेच तीस साईजचं आपलं ब्लाऊज आहे, तीस साईजचं ब्लाऊज आहे. तर बघा काय करायचं आहे, तीसचा एक चौथा भाग किती येतो ते बघूयात आपण. तर बघा तीसचा दोन भाग केले तर झालेला आहे पंधरा आणि पंधराचे परत दोन भाग करायचे आहे तुम्हाला. बघा म्हणजे बघा जे कोणी नवीन असेल त्यांना सुद्धा समजायला सोपं जाईल असं मला वाटतं अशा पद्धतीने सांगितल्यानंतर. बघा साडेसात इंच. तर बघा आता काय करायचं आहे, साडेसात इंच सर्वात आधी तुम्हाला इथे मार्जिन करायचं आहे. हे बघा साडेसात इंच मार्जिन केल्यानंतर आपल्याला परत दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. त्याच पद्धतीने आपल्याला कमर मोजायची आहे. तर कमर बघा, हे बघा अशा पद्धतीने टेप ठेवायचा आहे आणि कमर मोजायची आहे. तर बघा कमर आहे चोवीस, तर चोवीसचा एक चौथा भाग येतो सहा इंच, सहा चौक चोवीस. तर बघा सहा इंच एक चौथा भाग येतो चोवीसचा आणि त्याच्यामध्ये वन प्लस पाठीमागे जे आपण डॉट देतो त्याच्यासाठी घ्यायचा आहे आणि परत दीड इंच शिलाई मार्जिन. आणि आता ही मार्जिन जी रेषा आहे ती आपल्याला सर्वात आधी इथे ओढून घ्यायची आहे. हे बघा आता इथपर्यंत झालेलं आहे आपल्या साध्या ब्लाऊजचं मार्जिन. हे बघा इथपर्यंत प्रत्येक साईजला तुम्हाला एवढं मार्जिन करावंच लागतं. तर आता काय करायचं आहे ते बघूयात. एकदम महत्त्वाचा पॉईंट आणि बघा एकदम सोप्या भादे भाषेमध्ये तुम्हाला समजेल असं समजून सांगते, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा आता काय करायचं आहे तुम्हाला, सर्वात आधी आर्महोल हाफ इंच डाऊन करायचा आहे बघा आणि शोल्डर हाफ इंच डाऊन करायचा आहे. आर्महोल हाफ इंच डाऊन केल्याने आपलं आर्महोल कमी पडत नाही आणि एकदम व्यवस्थित बसतं आणि शोल्डर हाफ इंच डाऊन केल्याने शोल्डर सुद्धा उतरत नाही. आणि बघा आता काय करायचं आहे तुम्हाला, एक इंचाहून पहिली गोलाई देऊन घ्यायची आहे आणि दुसरी गोलाई द्यायची आहे सव्वा दोन इंचाहून. आणि पहिल्या गोलाईचा आकार आपल्याला आतल्या रेषेला जाऊ द्यायचा आहे आणि बाहेरच्या गोलाईचा आकार आपल्याला बाहेरच्या रेषेला जाऊ द्यायचा आहे. तर अगदी इथून थोडंसं असं क्रॉसमध्ये घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा तर ही गोलाई फ्रंट भागाची आहे आणि ही आहे बॅक भागाची. तर आपल्याला या गोलाईची गरज नाही, फक्त बॅक भागाच्या गोलाईची गरज आहे. तरी सुद्धा मी तुम्हाला इथे समजासाठी आखून दाखवलेली आहे. तर बघा आता काय करायचं आहे, सव्वा दोन इंच गळा घ्यायचा आहे. तर पाठीमागचा गळा डीप आहे आपला, तर बघूयात आपण किती आहे पाठीमागचा गळा आपला. तर बघा सर्वात आधी असं ब्लाऊज उलट ब्लाऊज ठेवायचा आहे आणि गळा अशा पद्धतीने तिरपाट टेप ठेवून मोजून घ्यायचा आहे. तर गळा आहे आपला इथे नऊ इंच. तर बघा आपलं छोट्या मापाचं ब्लाऊज आहे, तर आपण दोन इंचाचाच इथे गळा घेणार आहोत, गळा खोलणार आहोत. आणि दोन हे बघा अर्धा इंच शोल्डर मार्जिन सोडायचं आहे आपल्याला शोल्डर जोडण्यासाठी. तर नऊ इंच गळा तयार हवा आहे आपल्याला, तर नऊ इंचावर मार्जिन करायचं आहे आणि त्यानंतर इथे अडीच इंचावर मार्जिन करायचं आहे.
आणि नंतर गळ्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला. इथे गोल द्यायचा असेल तर गोल द्या आणि पानगळा द्यायचा असेल तर पानगळा द्या. आपण इथे पानगळा सुद्धा देऊन घेतलेला आहे आणि गोल गळा सुद्धा इथे देऊन घेतलेला आहे. बघा तुम्हाला हवा तर तुम्ही इथे बघू शकता कशा पद्धतीने मार्जिन द्यायचं आहे. तर बघा पाठीमागचा गळा आपला आखून झालेला आहे. चला तर मग आपण कटिंग करून घेऊयात. ज्या पद्धतीने आपण कटिंग केलेला आहे त्याच पद्धतीने मार्जिन कटिंग करायचं आहे आपल्याला, शिल्लक किंवा कमी कटिंग होऊ द्यायचं नाही. तर मी नेहमी म्हणत असते कटिंग जर छान झाली सर्व ब्लाऊज व्यवस्थित बनणे हे कटिंगवर डिपेंड आहे. जेवढी तुमची कटिंग छान तेवढं तुमचं ब्लाऊज छान येणार आहे. तर बघा आपण पाठीमागचा भाग कटिंग करून घेतलेला आहे, जसा आहे तसाच इथे कटिंग करून घेतलेला आहे. आणि बघा गळा आपल्याला नंतर कटिंग करायचा आहे, आत्ता गळा कटिंग करायचा नाही. चला तर याच्याहूनच आपल्याला फ्रंट भाग मार्जिन करायचा असतो, तर ते बघूयात कशा पद्धतीने मार्जिन करायचं आहे. तर बघा पाठीमागचा भाग आपल्याला अशा ठिकाणी ठेवून घ्यायचा आहे, खालून एक ते दीड इंच. तर बघा खाली एक ते दीड इंच आपला फॅब्रिक असलं पाहिजे, इकडून दोन इंच असलं पाहिजे, इकडून अगदी एक ते दोन लाईन असलं पाहिजे. अशा ठिकाणी वरती आपला पेप पीस असू दे किंवा पेपर असू दे, नसलं तरी चालेल, पण आपल्याला ज्या ठिकाणी मार्जिन ठेवायचं आहे ते तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तर बघा सर्वात आधी आपण जसं आहे त्याच पद्धतीने मार्जिन करून घेऊयात. तर बघा सर्वात आधी आपण जसं आपलं मार्जिन आखलेलं आहे त्याच पद्धतीने आपण इथे मार्जिन देऊन घेतलेलं आहे बघा. तर आता आपल्याला आर्मोल फ्रंट भागाचा आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा आर्मोल फ्रंट भागाचा आकार आपल्याला अर्धा इंच इथे आतमध्ये आकार देऊन घ्यायचा आहे. आणि त्यानंतर द्यायचा आहे आपल्याला गळ्यासाठी मार्जिन करायचं आहे. तर आपल्याला समोरचा गळा किती हवा आहे ते आपण एकदा ब्लाऊजून मोजून घेऊयात. तर बघा अशा पद्धतीने व्यवस्थित ब्लाऊज ठेवायचा आहे आणि शोल्डरवर टेप ठेवून आपल्याला गळा मोजायचा आहे. तर समोरचा गळा हा आहे इथे सहा इंच. तर बघा सर्वात आधी काय करायचं आहे तुम्हाला, हे बघा शोल्डर जोडण्यासाठी मार्जिन सोडायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला सहा इंचावर एक मार्जिन करायचं आहे बघा.
आणि इथे अडीच इंच आपण मार्जिन करूयात गळ्याला सुंदर असा आकार देण्यासाठी आणि ते सुटेबल सुद्धा दिसतं आपल्याला. खालून आपल्याला थोडासा फैलता आकार हवा असतो, तर इथे आपण दोन इंच आणि खाली इथे घेतलेला आहे अडीच इंच आणि त्यानंतर गळ्याला आपल्याला इथे आकार देऊन घ्यायचा आहे. प्रिन्सेस कट ब्लाऊजच्या गळ्याला तुम्ही समोरून सुद्धा तुम्हाला हवा तो तुम्ही आकार देऊ शकता. तर आपण इथे गोलच आकार देऊन घेतलेला आहे आणि त्यानंतर घ्यायचं आहे आपल्याला आपल्या मापाचं ब्लाऊज आणि बघा शोल्डरवर टेप ठेवून डॉट पॉईंट मोजून घ्यायचा आहे. बघा शोल्डरवर टेप ठेवायचा आहे व्यवस्थित आणि डॉट पॉईंट मोजायचा आहे. तर बघा किती आलेला आहे इथे आपला डॉट पॉईंट साडेआठ इंच. बघा हे बघा कटोरीचं व्यवस्थित हे टक्स पॉईंट येतो तिथपर्यंत आपल्याला डॉट पॉईंट मोजून घ्यायचा आहे. साडेआठ इंच आपला इथे डॉट पॉईंट आलेला आहे. तर आता काय करायचं आहे, साडेआठ इंच आलेला आहे तर तुम्हाला नऊ इंच अर्धा इंच शिलाई मार्जिन पकडून अर्धा इंच शिलाई वाढवून घ्यायची आहे बघा इथपर्यंत. आणि डॉटची रुंदी घ्यायची आहे आपल्याला इथे सव्वा तीन इंच किंवा साडेतीन घेतली तरी चालेल. बघा साडेतीन घ्यायची आहे आणि बघा जिथपर्यंत आपलं साडेतीन इंच मार्जिन आलेलं आहे सर्वात आधी सरळ आपण इथे एक लाईन अशी ड्रॉ करून घेऊयात बघा. आणि आता काय करायचं आहे तुम्हाला ट्रिपल वन फॉर्म्युला बघा. हे बघा आपल्याला सर्वात आधी इथून वाढवायचं आहे एक इंच वरती मार्जिन, इथे एक इंच मार्जिन वाढवलेलं आहे आपण आणि इथे वाढवायचं आहे आपल्याला परत एक इंच आणि खाली सुद्धा घ्यायचं आहे इथे एक इंच आणि इथे खाली सरळ आपण सर्वात आधी सरळ रेष ओढून घेऊयात. आता बघा ट्रिपल वन फॉर्म्युला बघा, हे बघा इथे घेतलेला आहे आपण एक इंच, इथून इथे एक इंच आणि इथून इथे एक इंच आणि ही जी रेषा आहे आपल्याला सर्वात आधी इथे ओढून घ्यायची आहे बघा. आता काय करायचं आहे तुम्हाला, आपल्या छोट्या मापाचं ब्लाऊज आहे तर आपण अडीच इंचाचा टक्स घेऊयात आपण इथे. ज जेवढा आपण आपलं ब्लाऊज असतं, जेवढा साईजचं आपलं ब्लाऊज असतं त्याच्यानुसार आपण इथे टक्स पॉईंट घेत असतो आणि त्यानंतर इथे प्रिन्सेस कट आकार देऊन घ्यायचा आहे बघा. हे बघा आणि हे बघा आता काय करायचं आहे, या पॉईंटपासून व्यवस्थित ही रेषा मोजायची आहे साडेपाच इंच, तर या पॉईंटपासून आपल्याला परत ही रेषा मोजायची आहे बघा.
तर साडेपाच इंच इथपर्यंत. हे बघा अगदी दोन लाईन कमी आलेलं आहे, ते सुद्धा तुमचं मार्जिन मग जर तुम्ही वाढवून घेतलं तर काय होतं, तुमचं जॉईन करताना खाली मागे पुढे पार्ट तयार होतो, त्याच्यामुळे हे मार्जिन आपल्याला इथे मोजून घ्यायचं आहे. आणि ही जो प्रिन्सेस कट आकार आहे, आपली गोलाई जिथपर्यंत एंड होत आहे समोरच्या भागाची, तिथे आपल्याला गोलाई ही देऊन घ्यायची आहे. हे बघा,
मी खाली जाऊ का? खाली जाऊ का? खाली जाऊ, खाली.
बघा माझं पिल्लू कसं मध्ये मध्ये बोलत आहे. तर बघा आता आपण काय करू, तिथे सर्वात आधी हुकाय पट्टीचं मार्जिन करायचं आहे, तर आपण ते बघूयात कशा पद्धतीने करायचं आहे. तर त्यानंतर आधी काय करायचं आहे आपल्याला, इथे आपण टक्स पॉईंट किती घेतलेला आहे, अडीच इंच. बघा अडीच इंच टक्स पॉईंट घेतलेला आहे. तर आपलं जेवढा आपण टक्स पॉईंट घेतलेला आहे या बाजूने आपल्याला ते आणि या बाजूने दोन्ही मिळून आपल्याला ते मार्जिन वाढवून घ्यायचं आहे. म्हणजे एवढा जेवढा इथे घेतलेला आहे तेवढाच शिल्लक घ्यायचा नाही. तर बघा आता काय आपण पाठीमागचा भाग हे बघा एक इंचचा आपण इथे मार्जिन दिलेला आहे पाठीमागच्या भागाला, तर आपलं ॲज it is copy होऊन ते समोरच्या फ्रंट भागाला सुद्धा आलेलं आहे. तर आता बघा दीड इंच दोन अडीच इंचातलं आपलं एक इंच गेलं, राहिलं दीड इंच. तर दीड इंच मार्जिन द्यायचं आहे तुम्हाला सरळ सरळ बघा. आणि इथून आपलं हे बघा सव्वा इंच इथे मार्जिन द्यायचं. तर ते कशासाठी आपण प्रिन्सेस कट आकार जॉईन करतो तेव्हा आपल्याला इथे मार्जिन लागतं, तर त्याच्यासाठी आपल्याला सव्वा इंच इथे सुद्धा मार्जिन द्यायचं आहे. आणि ही मार्जिन रेषा सर्वात आधी आपण इथे ओढून घेऊयात. तर बघा आता काय करायचं आहे तुम्हाला, बघा इकडून हुकाय पट्टी करून आपल्याला हुकाय पट्टी जॉईन करण्यासाठी अर्धा इंच शिलाई मार्जिन वाढवून घ्यायचं आहे. गळ्याच्या साईडने कमी केलं तर चालतं, अर्ध्या इंचापेक्षा कमी, आणि खाली आपल्याला इथे अर्धा इंच मार्जिन वाढवायचं आहे. आणि बघा आता काय करायचं आहे, ही जी लाईन आहे ती आपल्याला सरळ सरळ इथे अशा पद्धतीने लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. आणि ही सुद्धा आपल्याला हे बघा इथपर्यंत, हे बघा इथून आपण अर्धा इंच वरती घेणार आहोत हे अशा पद्धतीने. तर बघा थोडंसं अर्धा इंच आपण वरती मार्जिन केलेलं आहे बेल्टला, बेल्ट सारखं. आणि हे बघा आता आपला प्रिन्सेस कट फ्रंट भाग आखून झालेला आहे. एकदम सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी बघा तरी सुद्धा जरी तुम्हाला कळले नसेल, जिथे कुठे अडचण आली असेल तर मला कमेंट करून सांगा. तर तुम्हाला कमेंट केव्हा करसाल तुम्ही बघा, पूर्ण व्हिडिओ बघा आणि नंतर मला कमेंट करा. म्हणजे काय होईल, तुम्ही अर्धाच व्हिडिओ बघसाल आणि मला कमेंट करसाल, तर तसं करू नका प्लीज. कमेंट करा, व्हिडिओ बघा आणि तुम्हाला जिथे अडचण आलेली आहे तिथे मला कमेंट करून सांगा. नक्कीच तुमची अडचण दुसऱ्या व्हिडिओ मी दूर करण्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी दूर करण्याचा प्रयत्न करेल. ॲज it is आपण ज्या पद्धतीने मार्जिन केलेलं आहे त्याच पद्धतीने आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. आणि बघा, असेच नवीन व्हिडिओ बघण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच काय होईल, तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओची माहिती भेटेल आणि मी जे व्हिडिओ टाकत असते सर्वात आधी तुमच्याकडे येऊन जातील. तर बघा, आणि धन्यवाद. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर बघा, ब्लाऊज कटिंग करण्याचा सुद्धा मी इथे व्यवस्थित कशा पद्धतीने आपल्याला कात्री कटिंग करायची आहे हे सुद्धा तुम्हाला इथे स्किप केलेलं नाही मी. बघा, ही झालेली आहे आपली कटोरी आणि हा आहे आपला प्रिन्सेस कट आकार. तर बघा, हा आहे आपला प्रिन्सेस कट आकार, ही आहे कटोरी. आता बघा, आपल्या पाठीमागचा गळा इथे कटिंग करायचा बाकी आहे आणि तो सुद्धा आपण इथे सर्वात आधी कटिंग करून घेऊयात. बघा, आणि ही आहे झालेली आहे आपली बाही कटिंग. धन्यवाद. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.